You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहरात सोमवारी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात शिवजयंती साजरी करण्यात आली. तर सायंकाळी विविध मंडळ आणि संघटनांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरला होता. तर मिरवणूक पाहण्यासाठी नगरकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पाहुयात आमचे प्रतिनिधी ऐनुल शेख यांनी या मिरवणुकीची काही घेतलेली क्षणचित्रे.